Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी साक्षी बिराजदार. आपण पाहत आहात बहुजन सैनिक महाराष्ट्र लाईव्ह. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. बाराव्या शतकातील दक्षिण भारतातील क्रांतवीर महात्मा बसवेश्वर यांची आठशे त्र्याण्णववी जयंती आज बसपाने साजरी केली. कहीं हम भूल न जाए या बसपाच्या राष्ट्रीय अभियानाअंतर्गत सुभेदार लेआउट येथील महात्मा बसवेश्वरांच्या पुतळ्याला बसपाचे नागपूर जिल्हा अध्यक्ष संदीप मेश्राम, प्रदेश मीडिया प्रभारी उत्तम शेवडे, ज्येष्ठ कार्यकर्ते अरविंद तायडे यांनी माल्यार्पण करून अभिवादन केले. महात्मा बसवेश्वर यांनी अनेक भाषा, धर्म आणि तत्वज्ञानाचा अभ्यास करून अनुभव मंडपाची स्थापना केली. अनुभव मंडप म्हणजे लोकशाही संसद होय. समाजातील अनिष्ट चालीरीतीवर चर्चा करणे, वाईट चालीरीती सोडणे, श्रमाला प्रतिष्ठा मिळवून देणे, समाजातील अंधश्रद्धा घालवून वैज्ञानिक दृष्टिकोन रुजवणे, महिलांना समानतेची वागणूक देणे, अस्पृश्यता न पाळणे, पशुहत्या न करणे, नैतिकता पाळणे, कर्मकांडापासून दूर राहणे, व्यक्तीला देवालयाच्या केंद्रस्थानी मानणे आदी विचारधारेचा त्यांनी प्रचार व प्रसार केला. म्हणूनच बसवेश्वरांना म्हणजेच बसवांना दक्षिण भारतातील प्रबुद्ध महात्मा सुद्धा म्हटलं जातं, असे विचार बसपाचे महाराष्ट्र प्रदेश मीडिया प्रभारी उत्तम शेवडे यांनी व्यक्त केले. जन्मदिन समारोह नागपूर जिल्हा अध्यक्ष संदीप मेश्राम यांच्या अध्यक्षतेखाली झाला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन जिल्हा सचिव अभिलेश वहाने यांनी, प्रास्ताविक युवा नेते सदानंद जामगेडे यांनी तर समारोप दक्षिण नागपूरचे अध्यक्ष नितीन वंजारी यांनी केला. कार्यक्रमाला मध्य नागपूरचे अध्यक्ष अभय डोंगरे, दक्षिण नागपूरचे प्रभारी शंकर थुल, महिपाल सांगोळे, मध्य नागपूरचे प्रभारी विलास पाटील, प्रवीण पाटील, वाडीचे सचिव वीरेंद्र कापसे, जगदीश गेडाम, हेमंत बोरकर, सुबोध साखरे, संबंधित सांगोळे, आदर्श शेवडे आदी प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते व हितचिंतक प्रामुख्याने उपस्थित होते, अशी माहिती अनिता बिराजदार यांनी दिली. धन्यवाद.
बहुजन सैनिक महाराष्ट्र लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.